दोस्त दोस्त लोक आ रहे नाही रहेंगे ना, म्हणजे दोस्त मित्र लोक येत नसणार ना, तर असा येडा बनवायचं. दोघांना सकाळी जायचं. पाठी ते बसले दोन महारात्री, दाखव जरा त्यांना, त्यांचे थोडे दाखव पहिले. हां, आता काय घटना घडली? नमस्कार गावावरून, कसे सगळे? एकदम मजेत ना? तर आज आपली ट्रिप निघाली आहे कर्जतला. कर्जतला आपण एक विला बुक केलेला आहे आणि यांची बडबड चालू आहे मध्ये. या वंदू इकडे पुढे वंडू वंडू बोलतोय, वंदू बसली आहे.
वंडू वंडू नाही, वंदू.
लारण्या एकदम कुच्चू कुच्चू बसली आहे चुपचाप. निलिशा, कांचू, कांचाची ना म्हणजे कंचन आणि रुपल. तर झालं, आपण पेट्रोल पेट्रोल भरलं आहे, आता निघतोय आपण कर्जतला. 11चा आपला चेक इन आहे तिकडे आणि आपण जातोय मधुबन विलाला. मधुबन विला मतलब एक फार्म हाऊससारखंच आहे. तिकडे नंतर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आणि मध्ये मध्ये तुम्हाला रस्ता तर दिसणारच कसा आपण कर्जतला पोहोचतोय. चला भेटू मग पुढे. हा पेट्रोल पंप, पेट्रोल पंपला पेट्रोल पेट्रोल भरून झालेलं आहे. चला मग निघू आता पुढे. वेस्टर्न सॉरी, आपलं मुंबई बेंगलुरू हायवेवर आहे आता फिलहाल पोहोचतो आहे. आणि आहे असा क्लायमेट आजचा, थोडा थोडा पाऊस गावासाठी आहे. आता बघूया कर्जतला केवढा पाऊस भेटेल आपल्याला.
Big
Karjat 27 kilometre, sorry 30 kilometre. Toll नाके, 3 टोल नाके क्रॉस करून निघालोय पुढे आपण. आता कर्जत पोहोचणार एक तासामध्ये. आणि कंचन एकदम सिरियस मोडवर. चला भेटू पुढे. दिनेशचा कॉल येतोय, तो पण व्हिडिओ कॉल करतोय, व्हॉइस कॉल. हा बघा, आपण जातोय कर्जतला एकदम एन्जॉय करायला. हा आपला इकडे बघा काम करत बसलाय. जरा पीसी दाखव, पीसी. हे बघा, यांचं संडेला पण काम असतात, काय बोलायचं राव. संडेला पण कामं घेऊन बसले लोक. दिनेश आहे, दिनेश यावेळी या ट्रिपमध्ये नाही आहे, कारण की <laughs> संडेला त्याचं काम असतं, चालू असतं ऑफिस. चला दुसरा टोल भेटला आपल्याला.
मला मी खूप मिस करतोय.
हा काय?
याची खूप इच्छा होती माझी, माहितीये?
हो का? मग ये.
आता पण येऊ शकतो.
मला लय खूप मिस करतोय, याची खूप इच्छा होती.
हा
मग येऊ शकतो अजून पण.
काय करणार, कामामुळे येऊ शकत नाही.
कामासाठी येऊ नाही शकत आहे. आणि बायको काय बोलली? बायको बायको
बायको बोलते तुम्ही नाही जाणार तर मी काय करणार एकटी जाऊन.
अगं बाई, एवढं प्रेम प्रेम उतू उतू गेलं रे बाबा.
हा?
प्रेम तुझं उतू उतू गेलं.
हा, मग अरे बापरे.
चला, टोल आपण अनेक टोल क्रॉस करतोय.
ठीक आहे चल.
किती टोल क्रॉस केले? चौथा टोल आहे. ग्रीनरीमध्ये आपण एंटर केलेला आहे. मस्त हिरवाळा. आणि हिला भूक लागली इकडे. ए भूक ना, भूक भूक. इकडे पण समतानगर आहे. परत कांदिवलीला आलो वाटतं आपण. हा, समतानगर गेला पाठी.
कुठे संपणार?
पण ही झोपेमध्ये आहे आता फिलहाल. तिला भूक लागली ना, काय सुचत नाही.
मगाशी बोलले तिकडे काय घ्यायचं म्हणून काय पाहिजे वडापाव म्हणून.
मग नाही नाही का, का नाही खाल्लं तुम्ही?
तुम्ही आलात लगेच.
लगेच आला
आता खाल्ला आता.
काय? आम्ही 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 लेट येण्याची अपेक्षा करत होता
आलात लगेच. मला वाटलेलं तू लेट येशील.
म्हणून वडापाव खाणार होता वाटतं. मला चाय पण ऑफर नाही केली आहे लोकांनी.
आधी मध्ये मी नाही प्याली हा चाय, मी
एवढे एवढे निर्लज्ज लोक आहेत. तू तर पिणार पण नाही ग, तू तर उलटी उलटी बादशाह आहे. बाबा, असा नजारा समोर एकदम मस्त झालेला आहे आणि इकडे गाडी थांबवली आहे.
एन्जॉय, फुल एन्जॉय झालेला आहे चालू.
ढगा ढगा वातावरण एकदम झालेलं आहे.
ढगाळ वातावरण.
ढगाळ वातावरण. थोडी मारी मराठी कच्ची आहे, हिंदी मराठी मिक्स आहे, थोडं समजून घ्यायचं. चला, रस्ते पण अवघड आहे पुढे. रसायनी रसायनी पोचलो आहे. रसायनी आपण राईट साईडला आहे इकडून आणि आता आगे के तरफ जाना है अपने को. यहाँ पे बहुत गाड़ी रुकी हुई है लेफ्ट साइड में. अभी और 40 मिनट, 40 मिनट लगेंगे.
भूक लगी है.
40 मिनिटांमध्ये 40 मिनिटांमध्ये आपण पोहोचेंगे.
माझ्या भावाची थोडी मराठी कच्ची आहे.
40 मिनटं और लगेंगे. आणि प्रियंका गौरव ट्रेन मध्ये आएंगे, स्टेशन पहुंचेंगे, उनको पता नहीं होंगे किधर ईस्ट में है कि वेस्ट में है. इधर कपल निकल रहे हैं. पाऊस चालू झालेला आहे, पावसाचा आगमन झालेला आहे. आपण या एसटीच्या पाठी बसलेलो आहे. हा, मग आता बसलोच आहे ना. उभी आहेस तू?
एसटीच्या पाठी कुठे बसलोय बाई आपण?
बाई, हे काय करलाय?
एसटीच्या पाठीमागे आपल्या कार मध्ये बसलोय आपण.
काय बोलतेस राव? कुठे गेली? हा, काय बोलतेस राव? पावसाचं आगमन एकदम गडगडीत आणि लेफ्ट साईडला पाईपलाईन आहे पाणीचं.
मग काय करायचं.
कसलं?
ते काय करायचंय आपल्याला पाईप?
हा, तेच ना. मस्त वातावरण झालेलं आहे एकदम आणि आतमध्ये AC चालू केलेलं आहे परत.
आता प्रथम मधुबन आहे, पाईपलाईन नको आम्हाला.
आपण नगाळ पोचलोय, नडाल नडाळ.
नडा.
पावसाचा जोर चालू झालेला आहे. जसं आपण कर्जतचा साईडला जातोय तसंच पावसाचं
जोर वाढत चालला.
जोर वाढत चाललाय. Thank you. देखो, दोस्त दोस्त लोग आ रहे नहीं रहेंगे ना, म्हणजे दोस्त मित्र लोक येत नसणार ना, तर असा येडा बनवायचं.
Cameraman please.
दोघांना सकाळी जायचं. पाठी ते बसले दोन महारात्री, दाखव जरा त्यांना, त्यांचे थोडे दाखव पहिले. हा, आता काय घटना घडली वन स्टार, हे लोकांनी मला कॉल करून विचारलं का तिकडून सकाळ भाई तिकडून सकाळी निघायला भेटेल का, ट्रेन असेल का? मी 2 मिनिटं आराम घेतला पहिला आणि नंतर बोललो, हा आहे ना, ट्रेन आहे ना. एकाने विचारलं मुलुंड जाते का? मला आता मला काय घंटा माहिती, मी तर कधी ट्रेनने गेलोच नाही. तरी काय सांगितलं, हा ट्रेन आहे, सकाळी सकाळी ट्रेन आहे, तुला सकाळी सोडतो तिकडे स्टेशनला, तिकडून जा अर्धा तासात तू पोचशील. येडा बनल्याने आले.
स्क्रीनशॉटवर स्क्रीनशॉट पाठवून उल्लू बनवलं की खूप साऱ्या ट्रेन आहेत.
काय नाही, आता आम्ही पुढच्या वेळी विचार करू बाई बरोबर येताना. असा एडा बनवतो बाई आम्हाला.
मज्जा आया. हा. आता एक 45 मिनिटमध्ये पोहोचू. इकडून आपल्याला घ्यायचं लेफ्ट आणि दत्ता वडेवाले दिसतात आहे मला इकडे समोर, कैलास हा सरोवर, कैलास सरोवरवरून आपण लेफ्ट घेतलेलं आहे.
श्री दत्त वडेवाले. पण वडे नाही घेतले.
वडे घेतले ना, कारण की तुम्ही लोकांनी चाय पिलेली आहे दाबून, तर आपण नॉनस्टॉप
दाबून
दाबून ना एक 5
जाणार आहे.
नाही पिली, छोटीशीच ग्लास मध्ये पिली.
रुपयावाले पियालोय.
पियाले ना तुम्ही, बस.
भूक लागली.
भूक लागली तर भूक ना, मग सांगितलं होतं तुम्हाला भुकायला, भुका.
वडे घेऊयात.
मला सोडून चाय पियाले कसे तुम्ही?
घेऊयात ना चहा.
हा महाराष्ट्र शासन बघ, इकडे थांबवलंय. काय करतोय हा? काय खाणार आहे तुम्ही? 10:20 झाले आहेत. थांबवलं आपण इकडेच, जिकडे तुम्हाला सांगितलं इकडे लेफ्टला आपण थांबलो आहे. आणि वंदू गेली आता तिकडे वडापाव घ्यायला. मला थोडी चाय पण पाहिजे, थोडी चाय प्यायला आणि वडापाव खाऊन मग पुढे निघू आपण. ती वंदना तिकडे गेली आहे, दिसत पण नसेल. हा, ती उभी आहे तिकडे. आणि लारीना लागली भूक. काय खाणार तू लारिना?
पाव.
ही पाववालीच आहे, पाव खाते फक्त, काय वडा खात नाही, तिखट काय खात नाही ती.
काय काल आहे ना?
हा, मी एकदम गोरा आहे, चिकना आहे, तुझ्यासारखा नाही आहे काळा.
मग तुझी मान बघ.
तुझं थोडं बघ.
गोरे गोरे, माझं थोबडं गोर आहे, गोर रंग.
तर चला आपण खाल्ल्या बिल्ल्यानंतर निघू आता.
MC स्टँडला दाखव, MC स्टँड आलाय.
बघूया, वडापाव येतो, वडापाव दाखवतो तुम्हाला, वडापाव आणि चाय.
कसा आहे तो बघ ना.
काय काय
MC stand बघ.
कुठे आहे MC स्टँड?
तो बघ समोर मोबाईल वर.
हा बघा, हे नाव दाखवत नाही मी. हा, जायचं आपल्याला कर्जतला, आपण कर्जतला पोचू.
कर्जतचा MC stand.
कारण लफडे घ्यायचे नाही, उडते उडते ते कधी घेत नाही आपण.
चला, मस्त पावसात आलेला वडा आणि पाव, वडा पाव आणि पावाली इकडे पाव खाते. <laughs> निलिशाचे वडापाव, कांचनचे वडापाव, रुपल रुपल पण खाते.
हा, मग ऑब्व्हियसली भूक लागले.
रुपल खाते तर एक पिशवी दे रुपलला. आणि ही आपली आहे उलटी उलटी मास्टर. तर खाऊया वडापाव.
माझं नाव बदनाम करू नको यार.
हा हा बरोबर. रुपलचे डॉक्टर आपले रुपलचे डॉक्टर आमचे व्लॉग बघतात.
हा, मग बोलतील एक वडापाव खाते.
रुपलला त्यांच्या डॉक्टर आणि तुला कुठेतरी बघितलंय, आम्ही कुठेतरी बघितलंय.
नाही, तसंच झालं ना.
मग नंतर तू काय बोललीस?
मी बोलली
हा
बरं झालं.
माझ्या फ्रेंडचा चॅनल आहे.
हा हा, चालेल.
यतीश, तुझी चहा.
चला, आपण चाय पाणी पिऊ आणि निघू इकडून पुढे.
मला भूक लागली.
लाडू, हे बघ फोन बनवलाय.
समोर बघा,
कोण आहे?
पोचलो आहे आपण इकडे. आपलं हे कोणतरी फिल्म सिटी आहे, राम नाही याची ना, ते नाव काय तो मराठी हे ना,
ND studio आहे ना हा.
हा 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 हा
आहे की निशू?
हा, तो जो सेट बनवतो ना, काय त्याचं नाव मला आठवण नाही, पण त्याचा स्टुडिओ आहे हा इकडे. कारण मी बघितलं होता टीव्हीवरती. इकडे पोचलोय आणि समोर एकदम फॉगचा नजारा, समोरच एकदम फॉग. आणि इकडे रस्ते पण नाही आहे.
सगळे थांबले तिथे.
आणि हा आहे ND studio film world.
ND film world आहे.
आणि हा रस्ता इकडे खराब आणि पुढे एकदम डोंगरवर एकदम फॉग.
डोंगरवर फॉग.
आणि हा असा रस्ता, समोरच नजारा.
सगळे निऑन.
मला असं वाटतंय आज कर्जत एकदम फुल असणार, कारण की रस्त्यावर एवढ्या गाड्या होत्या आणि नाश्ता करण्यासाठी पण गाड्या तिकडे खूप थांबल्या होत्या, तिकडे आपण थांबलो होतो. तर आज गर्दी तर असणारच खूप. गाववाल्यांनो, आपण कर्जत स्टेशन इकडून राईट साईडला आहे. इकडे बघा, इकडे इकडून राईट आहे वाटतं, कारण की तिकडे ॲरो दाखवला होता पुढून. इकडून राईट आहे कर्जत स्टेशन आणि 26 मिनिटावर आपल्याला विला दिसतोय.
ओ वाव, पहुंच गए हम आखिर.
स्ट्रेट जायचं आपल्याला. मग इकडून असा आहे राईट साईडला स्टेशन
गए लाडू हम.
आणि इकडे नाश्त्यासाठी पण आहे.
आणि रस्ता तर खूपच खराब आहे. आपल्याला सरळ जायचं इकडून, सरळ एकदम.
हमको नाचने का है.
I guess left साईडला स्टेशन असेल.
कंचन आली नसतीस तर मग मीच केलं असतं.
लेफ्ट नाही तर राईट स्टेशनला एक स्टेशन आहे.
ॲक्च्युअली यायचं मला ते ह्याचाच प्रॉब्लेम होतो. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार, कर्जत एंट्री.
प्रवेशद्वार कर्जत. कर्जतची एंट्री झालेली आहे आपली.
वरती घेतला द्वार द्वार द्वार.
हा, द्वारमध्ये एंट्री केलेली आहे आपण.
कर्जतच्या द्वारमध्ये.
आता लवकरात लवकर विलामध्ये एंट्री होणार आहे. आणि आणि
आणि लारूनी पण लवकर लवकर रूम संपवला आहे.
आणि तिकडे जाऊन उडी मार्या पाणी.
विठ्ठल.
मी फोटो काढेल ना.
बंधू, फोटो काढ बंधू.
वाव, फोटो पण काढ नाही.
भाई, साईडला गाडी फोटो काढायला. भाई, फोटोशूट आहे, मस्त आहे, मस्त. भाई, उतर के जाएंगे क्या? सब लोग जा रहे हैं,
विठ्ठलाच्या तेरी आपले समोरच विठ्ठलाची मूर्ती. इकडे पोहोचलो आपण.
सब लोग जा रहे हैं.
मस्त वाटतंय रे.
चलो, अपन भी उतर के जाएंगे, फोटो खींचेंगे.
प्रति पण आळंदी, प्रति पंढरपूर आळंदी.
मस्त आहे. पोहोचलो आपण इकडे प्रति पंढरपूर आळंदी. आणि हा इकडे इकडून कार पार्क आहे इकडे. हा प्रवेशद्वार आहे समोरच, तुम्हाला दाखवतो. हा इकडे समोर प्रवेशद्वार आणि ही अशी आहे इकडेची एंट्री. हो हो, समोरच समुद्र, हे आपलं सॉरी नदी पण आहे मोठी. आणि अशी विठ्ठलाची मूर्ती समोरच.
चला निघूया, आपल्याला जायचं पण पुढे. ते लोक पण येणार आहे, प्रियंका लोक पण येणार आहे. यांचा फोटो सेशन इकडे संपत नाही आहे.
फुल पाहिजे.
फुल कुठे आहे सोनू? ये इकडे.
हे आपण फोटो
ओरडणार आला ना कोणाची फुल असणार ना.
हे तिला दिला मी फुल.
ओके, इकडे फुलं पण आहे, लारायला घ्यायचे. घे ना, घे,
गाव आहे.
दे दिला, हा काढून दे. चला मग,
हे आपण फोटो काढूया.
चला निघू.
सेल्फी काढ.
सेल्फी, त्यांची सेल्फी संपत नाही. आपल्याला इकडे पोचायचं टायमावर, 11चा चेक इन आहे. तर झाला होता आपला टायरमध्ये पंक्चर. ही इकडे बसली आहे ना भोपू, तिने गाडीमध्ये पंक्चर करवला होता. तर बघूया आता, निघूया. पंक्चर झाला होता, पंक्चर बनवला, आता जाऊया आता डायरेक्ट विलावर. हे लोक कुठे बसले निशू, प्रियंका कुठे?
ते लोक आता पोचले असतील कर्जतला.
कर्जतला पोचले.
हा.
हा.
कर्जतला ते लोक पण पोचले असेल तिकडून, पण त्याला पण रिक्षा पकडायला लागेल तिकडून ना विला येण्यासाठी. आपण तर 9 मिनिटात पोचू आता. चला भेटू पुढे. तर आता पोचलो आपण टकवेला. टकवेला हा विला टकवेलाच आहे. आणि मी काय बोलतोय, प्रियंकाला सांग गावाचं नाव तकवे आहे, ना तर चकवे करत बसेल ती. तकवे तकवे,
टकवे टकवे.
टकवे.
नाहीतर येईल आणि चकवे खात बसेल इकडे.
टकले नाही, टकवे.
तकवे तकवे. आणि इकडे झोपाळू भाऊ.
हा, गावाचं नाव आहे ना टकवे. हा टकवे. हा, त्या गावामध्येच आहे मधुबन विला आहे.
आणि मग विलाचं नाव मधुबन विला टकवे.
तर विचारलं ना कुठे, तर टकवे गावामध्ये मधुबन विला, टकवे गाव. हा.
चलो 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 मधुबन विला चलो.
हो हो हो.
इकडे घेऊन जाते.
इकडून आपण आहे राईट.
भालीवडी पण आहे, भालीवडी येते.
हा.
हा इकडे आहे गंगावणे संजय.
भालीवडी. त्यांना सांग भालीवडीमध्ये राहिली घ्यायचं.
कुठे आहे, कुठे आहे पण बालीवडी लिहिले?
एकावरती.
वर बघ ना बोर्डवर.
वरती लिहिलंय ना.
चढ. हां, चला, एंटर केलेला आहे आपण. रस्ते पण इकडे माशाल्ला आहे, आरेला टक्कर देणारे रस्ते. चला पुढे पुढे. आणि इकडे तर जी ग्रीनरी आहे ते एकदम एक नंबर आहे. हा, थंड हवा चालू झालेली, AC on झालेला आहे आता इकडे आतमध्ये. तर ऑलमोस्ट आपण पोचलो आहे मधुबन विला. समोरच तुम्ही बोर्ड बघणार इकडून, हा असा आहे. आणि इकडून असं लेफ्ट घ्यायचं, समोरच गेट आहे, त्या गेटमधून लेफ्ट मारून आतमध्ये जायचं आपल्याला. हा असा रस्ता तुम्हाला दिसेल समोरच आणि समोरच आपली डेस्टिनेशन. मराठीमध्ये काय बोलणार?
हा, मी लोकेशन पाठवलं होतं तुला.
स्थळ, स्थळ नाही, स्थळ तुझ्यासाठी.
हा, मी
कुठे आता मधुबन विला? हा लेफ्ट आहे. हा इकडून पण लेफ्ट मारून तुम्हाला परत लेफ्ट घ्यायचं आहे. असा हा इकडून लेफ्ट घ्यायचा आहे, घेतला आहे. आणि इकडे ऑलरेडी गाड्या भरलेल्या आहे, भरपूर लोक आले आहेत.
भरपूर लोक.
हा असा एंट्री इकडून.
गाड्या तर दिसतात.
आणि हे समोर जे आहे ना ते डायनिंग एरिया इकडे, म्हणजे इकडे जेवायचं सीन इकडेच आहे. गाड्या एकदम भरलेली आहे. ओ my God, इकडे सगळे पोचलेले आणि सगळ्यांची मस्ती चालू पण झालेली आणि पोचलेलो आहे इकडे आपण मधुबन विलाला. चला मग आता हा ब्लॉग आपण इकडे संपवू. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण मधुबन विला
मधुबन विलामध्ये नक्कीच भेटू.
नक्की तुम्हाला पुढचं सगळं दाखवू. तुम्हाला विला कसा आहे, इकडे फार्म हाऊस कसा आहे, पूल कसा आहे, जेवण कसं आहे, सगळं आपण पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू. तोपर्यंत आपण तुमची रजा घेऊया. टाटा बाबा शिया.